मोटरसायकली चोरी करून गहाण ठेवून पैसे घेणे व मजा करणे अशा फसवणूक करणाऱ्या टोळीचा नांदगाव पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. लाखो रुपये किमतीच्या 16 मोटरसायकली हस्तगत करून तीन चोरट्यांना अटक करण्यात आली आहे. याबाबत नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक शहाजी उमाप यांच्या आदेशाने उपअधीक्षक अनिकेत भारती, पोलीस विभागीय मनमाड सोहेल शेख यांच्या मार्गदर्शनाखाली नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. फिर्यादी सागर शांतीलाल कायस्थ यांच्या फिर्यादीवरून पवन शंकर अहिरे, वय वर्ष 30, राहणार निंबायती हल्ली मुक्काम नांदूर, अंकुश दादाभाऊ गायकवाड, वय वर्ष 21, राहणार नांदूर, हर्षल मनोहर गवारे, वय वर्ष 19, राहणार म्हसरूळ नाशिक यांना नांदूर येथून ताब्यात घेण्यात आले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वाहन चोरी दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने वेगवेगळ्या भागातील मोटरसायकली चोरी करून घेऊन गेल्याचे निष्पन्न झाले. तांत्रिक तपासादरम्यान गुप्त बातमीच्या आधारे नांदगाव, नांदूर ग्रामीण व नाशिक शहर पोलीस आयुक्तालय हद्दीतील चोरी केलेल्या एकूण 16 मोटरसायकली हस्तगत करून गुन्हा रजिस्टर नंबर 15/2024, भादवी कलम 379/324 प्रमाणे गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे.
स्टेशन नांदगाव, जिल्हा नाशिक ग्रामीण येथे 17 जानेवारी 2024च्या दिवशी फिर्यादी सागर कायस्थ या नांदगाव येथे राहणाऱ्या व्यक्तीच्या तक्रारीवरून त्याची HF deluxe motorcycle चोरीला गेल्याचा गुन्हा पोलीस स्टेशनला दाखल झाला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने आणि यासारख्या इतर मोटरसायकलच्या वाढत्या घटनांच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण शहाजी उमाप सरांच्या सूचनेवरून आमच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रीतम चौधरी, त्यांचे दुय्यम अधिकारी आणि अंमलदार यांचे एक पथक स्थापन करण्यात आलं आणि त्याच्या अनुषंगाने या सदर मोटरसायकलच्या चोरीचा तपास करण्यात आला. सदर तपासामध्ये नांदूर, तालुका नांदगाव येथील एका युवकावर आम्हाला माहिती मिळाली होती. त्याच्याकडे तपास करून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले आणि त्याच्याकडून सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने चोरी गेलेली मोटरसायकलची माहिती मिळाल्यावरून ती मोटरसायकल जप्त करण्यात आली. या आरोपीकडे अधिकची माहिती तपास केला असता अधिकची माहिती अशी मिळाली की अजून दोन आरोपी याच्यामध्ये त्याच्यासोबत सहभागी आहेत. त्यामधला एक आरोपी हा निंबायती गावचा आहे आणि एक म्हसरूळ नाशिक शहर येथील आरोपी आहे. अशा प्रकारे या तिन्ही आरोपितांनी या नांदगावच्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यामध्ये सहभाग नोंदवला होता आणि या तिघांकडे देखील अधिक तपास केल्यावरून लक्षात आले की यांनी इतर 15 मोटरसायकल देखील चोरलेले आहेत आणि त्या चोरलेल्या इतर 15 मोटरसायकली आणि सदरच्या 17 जानेवारी 2024च्या गुन्ह्यातील मोटरसायकल अशा एकूण 16 मोटरसायकल नांदगाव पोलिसांनी या तीन आरोपितांकडून जप्त केलेल्या आहेत. तिन्ही आरोपितांचे वय हे 18 वर्षापेक्षा वरचे आहे. याच्यामध्ये बघण्यासारखी गोष्ट अशी आहे की तिन्ही आरोपी हे अल्पोत्पन्न गटातील कुटुंबातील आहेत. यांच्या कुटुंबाची पार्श्वभूमीमध्ये हे तिन्ही मुलं व्यसनाच्या अधीन गेलेले आहेत आणि ते आपलं व्यसन पूर्ण करण्याकरिता अशा प्रकारे मोटरसायकल चोरी करणे, चोरलेली मोटरसायकल 5 ते 10 हजार रुपयाला या मोटरसायकलचे कोणते कागदपत्र नसल्यामुळे इतर गरजू नागरिकांना ते मोटरसायकल तोंडी विकायचे आणि गरजू नागरिक त्या मोटरसायकल त्यांच्याकडून घ्यायचे आणि वापर करायचे. तरी अशा प्रकारे हे पकडलेल्या 16 मोटरसायकली आहेत, त्यातील नांदगाव पोलीस स्टेशनकडील 4, येवला तालुका आणि येवला शहर पोलीस स्टेशनकडील प्रत्येकी 2, नाशिक शहरातील 3 मोटरसायकल, 4 मोटरसायकल आणि लासलगाव आणि छावणी पोलीस स्टेशन मालेगाव येथील अशा ह्या सगळ्या मोटरसायकली आहेत. सर्व मोटरसायकल्सची इत्यंभूत माहिती, त्याच्या संबंधाने दाखल असल्यापूर्वीचे गुन्हे, फिर्यादीचे नावं हे आमच्याकडे यादी आम्ही तयार केलेली आहे. आम्ही त्या संबंधितांना योग्य कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून वाहनं परतसुद्धा देणार आहोत. आमची नागरिकांना आव्हान आहे की अशा पद्धतीने कागदपत्र नसणारी वाहने आपल्याला कोणी कमी रकमेमध्ये विकत असेल आणि त्याची कागदपत्रे आता देतो, नंतर देतो अशा प्रकारे आपल्याला खोटं सांगत असेल तर ती नक्कीच ते वाहन चोरीचं आहे असे आपण समजावे आणि तात्काळ नजीकच्या पोलिसांना संपर्क करावा. सदर प्रकरणामध्ये अशा प्रकारे गेल्या 5-6 महिन्यामध्ये गेलेल्या मोटरसायकलच्या अनुषंगाने मोठी कारवाई नांदगाव पोलिसांकडून झाल्यामुळे आगामी काळामध्ये मोटरसायकल चोरीचं प्रमाण कमी होईल अशी आम्हाला खात्री आहे. या प्रकारे नांदगाव पोलिसांनी केलेल्या कामगिरीचं माननीय पोलीस अधीक्षक सरांनी कौतुक केलं आहे.
Lokshastra न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.